Radhanagari Bhudargad विधानसभा मतदारसंघातील सर्वसामान्य जनता माझ्या पाठीशी असून जनतेच्या पाठबळावर विधानसभा निवडणूक जिंकणारच असा निर्धार माजी आमदार के.पी. पाटील यांनी व्यक्त केला. भुदरगड तालुक्यातील कूर येथे माजी आमदार के.पी. पाटील गटाच्या कार्यकर्त्यांचा जनसंवाद मेळावा आज पार पडला. या मेळाव्याला मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते. अनेक कार्यकर्त्यांनी आक्रमक होत के.पी. पाटील यांना पुन्हा आमदार करण्याचा निर्धार व्यक्त केला. यावेळी बोलताना के.पी. पाटील म्हणाले, मी 2 टर्म आमदार होतो तर 2 वेळा अपयश आले. मात्र अपयशाने खचून न जाता बिद्री कारखान्याप्रमाणे विधानसभेतही विजय खेचून आणावा लागेल. त्यासाठी सर्व कार्यकर्त्यांनी स्वतः उमेदवार असल्यासारखे काम करावे. यावेळी बोलताना ते म्हणाले,
मित्रांनो, मी तुम्हाला सांगतो की आमचा तालुका विशेषतः हा क्रांतिकारकांचा तालुका आहे. सातत्यानं अन्याय करणाऱ्या वृत्तीच्या विरुद्ध लढणारी एक परंपरा या तालुक्याला लाभलेली आहे आणि म्हणून हा अन्याय रोखण्यासाठी, ही बदनामी रोखण्यासाठी तुम्हाला आणि मला काम करावं लागणार आहे. मी आपणाला सांगतो की दिवस फार कमी आहे. अजून तिकिटांचा काय निकाल लागलेला नाही, कधी लागणार आहे माहित नाही, कधी लागेल. निवडणूक 8-10 दिवसात कधीही जाहीर होईल. आता या कमी कालखंडामध्ये तुम्ही सगळेजण मला फार जवळून ओळखताय, 40 वर्ष माझी ओळख तुम्हाला येऊन तुमच्या गावात येऊन नवीन करून द्यायला पाहिजे. असं तुम्ही सगळेजण स्वतः किपी व्हा, मी स्वतः निवडणुकीला उभा आहे, अशा पद्धतीच्या भूमिकेनं आपण कामाला लागूया. मला बिलकुल संदेह वाटत नाही, निश्चितपणे आबिटकरांचा पराभव ही अटळ गोष्ट आहे.
यावेळी बोलताना बाजार समिती सदस्य संग्राम देसाई म्हणाले,
येणाऱ्या काळामध्ये एवढंच आम्हाला माहित आहे, सर्वसामान्य माणसाचं काम व्हायचं असेल, तुमचं आमचं स्थैर्य राखायचं असेल, तुमच्या आमच्या कुटुंबाला आर्थिक बळकटी मिळायची असेल तर येणाऱ्या काळामध्ये आपल्याला केपी साहेबांना चांगल्या मतानं आणि भरपूर मताने निवडून देणं गरजेचं आहे. आज मडिलगे गारगोटी मतदारसंघ बघितला तर हा होम पिच आहे साहेबांचं. तुम्ही आज सगळेजण बघताय, साहेबांचं होम पिच आहे आणि या आपल्या मतदारसंघामध्ये सर्वात जास्त लीडनं तुम्ही आम्ही ह्या येणाऱ्या इलेक्शनमध्ये सर्वात जास्त मतदान देण्याचं आपली ही ग्वाही आपण देणार आहे का नाही? तुम्ही सर्वांनी हात वरतून सांगा, आपण तो ग्वाही देणार का नाही सांगा. एकदा साहेबांना सुद्धा कळून दे की आम्ही भरघोस मतानं आपल्याला निवडून आणून देऊ. त्याचबरोबर साहेब, आम्ही युवक कार्यकर्ते असतील, आम्ही सगळीच मंडळी असेल, तुमच्यासाठी जीवाचं रान करू.
यावेळी गारगोटी माजी उपसरपंच जयवंत गोरे म्हणाले,
आज पण विधानसभा निवडणूक लागण्यापूर्वी त्यांनी मला अटक करावी जात या प्रकरणात आणि जे जे काय आमदारांचं ते तळामुळा सगळं काढल्याशिवाय मी या गुजरात पोलीस स्टेशन बसणं मंडप पाठवून नाही असा निरोप माझा आहे आणि ते कडीला दिल्याशिवाय सोडणार नाही. आमदारकी निवडणूक काय होती ते होती. अशा पद्धतीचं अत्यंत खालच्या थराचं राजकारण, अशा खालच्या थराचं राजकारण आपल्या विधानसभा मतदारसंघात चालू आहे. विषय भरपूर आहे, चिठ्ठी आली आहे, जे काय बोलायचं ते त्यांच्या दारात माईक लावून बोलीन, आमच्या कार्यकर्त्यांच्या पुढे बोलायची आवश्यकता नाही असं मला वाटतंय. पण बंधूंनो, सर्वांनी आपण ताकदीनं शक्तीनं प्रत्येक गावात प्रत्येक कार्यकर्त्यांना आपल्या मतदारसंघात, आपल्या गावात, आपल्या बूथवर जास्तीत जास्त लीड मिळवून आपण कुठल्याही पद्धतीत कुठल्याही म्हणजे काही करायला लागलं आपल्याला साम दाम दंड साहेबांनी ठरवलं. यावेळी साहेबांनी ठरवलंय कुठल्याही परिस्थिती ही निवडणूक वाया घालवून द्यायची नाही, जिंकणार म्हणजे जिंकणार असा साहेबांनी अट्टाहास केला आहे आणि त्या पद्धतीने आपण आता मागं पुढे बघायचं नाही.
यावेळी पिंपळगावचे मारुती कदम म्हणाले,
यावेळच्या निवडणुकीला जर जिंकायचं असेल तुम्ही आम्ही तर खरोखर प्रत्येक घराघरामध्ये, प्रत्येक या गारगोटी जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये आम्ही गेल्या वेळी कितीनं हरलोय आणि यावेळी कितीनं जिंकायला पाहिजे याची प्रत्येकानं आत्मपरीक्षण करावं. उद्या माझ्या पिंपळगाव मतदारसंघामध्ये मी कितीनं हरलोय आणि मी कितीनं जिंकायला पाहिजे याची सुद्धा मतदारसंघामध्ये आपण चौकशी करणं. आणि अशा प्रकारे गेल्या वेळच्या मतदारसंघामध्ये फक्त एकच मतदारसंघ 10 जिल्हा परिषद पैकी एकाच मतदारसंघामध्ये आपण वाढलो, कुठं सरवणे मतदारसंघामध्ये, आणि त्याचं कारण होतं वेगळं. आणि मी याबद्दल साहेबांच्या सुद्धा कारखान्याच्या निवडणुकीच्या वेळी सुद्धा मी म्हटलं, तुमचं पाहुणं पै सगळं काय असतील ते बाजूला ठेवा, पण यावेळी निवडणूक लढवायची असेल तर आम्ही स्वतः, म्हणून साहेबांनी सुद्धा मीच माझंच पक्ष आणि माझंच तिकीट, मीच सगळ्यांचा नेता अशा पद्धतीची जाहीर हे केलेलं आहे.
यावेळी बिद्री साखर कारखान्याचे माजी संचालक सुनील कांबळे म्हणाले,
उद्या होणाऱ्या या विधानसभा निवडणुकीमध्ये के.पी. पाटील साहेबांचा या विधानसभेमध्ये झेंडा फडकल्याशिवाय राहणार नाही, एवढी तुम्हाला 100% गॅरंटी देतो. विशेषतः साहेब, गेल्या वेळी लोकसभेच्या निवडणुकीमध्ये प्रचंड मताधिक्य radhanagari Mudargad मतदारसंघामध्ये पडलं. 65,000 मताधिक्य radhanagari Mudargad विधानसभा मतदारसंघामध्ये आहे. त्याच्यामध्ये साहेब आमच्या सर्व दलित बांधवांनी, मुस्लिम समाज असेल, दलित बांधव असतील, प्रचंड म्हणजे बहुमतानं मतं देण्याचं काम केलेलं आहे. विशेषतः उपस्थित सर्व माझ्या दलित बांधवांना कळकळीची विनंती आहे की आपल्यावर उद्या होऊ घालणाऱ्या भाजप आणि शिवसेनेच्या सरकारचं, युती सरकारचं जे आहे त्याचे अनेक परिणाम आपल्याला भोगायला मिळालेले आहेत आणि याची जाण आपल्या प्रत्येक तरुण कार्यकर्त्याला, दलित कार्यकर्त्याला आहे. माझी सर्वांना विनंती आहे, जसे लोकसभेमध्ये आपण एकसंघपणे राजांना मतदान केले तसेच उद्याच्या होणाऱ्या या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा आपण महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणून के.पी. पाटील साहेब आपल्या समोर असतील. निश्चितपणाने त्यांना आपण सगळ्यांनी प्रचंड मताधिक्य देऊन प्रचंड मताने निवडून आणूया, एवढी एक विनंती आपल्याला करतो.
यावेळी के.पी. पाटील यांनी विरोधकांवर जोरदार निशाणा साधत टीका केली. के.पी. पाटील यांच्या भाषणावर कार्यकर्त्यांनी टाळ्यांचा जोरदार गजर करत प्रतिसाद दिला. या मेळाव्याला महिलांसह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. मेळाव्यात के.पी. पाटील यांनी संवाद साधला.
गोकुळच्या ताक, दही आणि लस्सी सोबत हा उन्हाळा बनवा अधिक टेस्टी, अधिक कूल. गोकुळ सोबत गोकुल.